हो, पाया नका पडू बाळासाहेब, माझ्या पाया पडून काय उपयोग होणार नाही तुमचा.
राव मी पाया पडतो राव, पण नका राव मी.
बाळासाहेब हे बघा, मला काय विनवणी करू नका तुम्ही, काय असेल ते वरिष्ठांना सांगा. हे बघा तुमचा आकडा आला दहा दहा बारा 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 जॉईंट आहे, पॅन्टीला जेवढे नसते तेवढे जॉईंट आहे झाला. काय करणार कोण गेल्यावर मेल्यावर? हा, तुम्हाला लाख रुपये भरपाई करणार मी याची.
अहो राव मी साहेब आता मगाशी टाकला होता राव आकडा, मी कधी टाकत नाही का, मला गरज पण काय झालं, माझी मिळून यायची होती म्हणून म्हणलं उकडाय नको तिला म्हणून टाकला होता राव. मी पाया पडतो राव साहेब, पाया पडतो राव,
बाळासाहेब राहू द्या, राहू द्या बाळासाहेब,
चुकलं माझं राव, परत नाही मी राव,
तुमच्या पाहुण्यासाठी आमचं सस्पेंड करता का? आम्हाला सस्पेंड करता का? आमची ड्युटी आहे का नाही काय? हा, काय असन ते वरती ऑफिसला चालायचं.
झाली चूक राव माझी.
मला आता ताबडतोब नाव द्यायचं, काय असन ते रीतसर कारवाई होणार तुमच्या.
तुम्हाला माझं नाव कोणी सांगितलं?
नाव सांगायची काय गरज आहे? मला समोर समोर दिसला आकडा दिवसा तुमचा.
म्हणजे सूत्राच्या माहितीनुसार तुम्हाला बातमी कळली, ठीक आहे. पण मला काय म्हणायचंय, असं नका, आम्ही लय गरीब आहे राव, मला बाजारला सुद्धा पैसे नाहीत, मला बाजारला पण पैसे नाहीत राव, मी पाया पडतो तुमच्या राव,
बाळासाहेब ते काय मला काय सांगू नका. बघा पाया पडून काय उपयोग होणार नाही माझ्या जमिनीवर करू नका. काय असेल ते वरिष्ठांना सांगा.
मी पाया
मला तुम्हाला लाख रुपये दंड करायचा विषय ह्याच्यावरच आहे, विषय संपला इथं.
बाय कधी साहेब, जाऊ द्या मरू द्या. तुम्ही चहा पाणी घेता का? चहा ए चहा ठेव ना.
काय चहा पाण्याची मला काय आशा नाही, काय मी चहा नाही पाणी पण घेऊ शकत नाही. काय असेल ते रीतसर कनेक्शन घेणे, तुमचे कागदपत्र प्रोसेस करणे,
अयो मला बीपीचा त्रास आहे राव, माझी साखर वाढती.
काय असेल ते वरिष्ठांपाशी सांगा तुम्ही.
थांबा
मी काय ऐकून घ्यायला तयार नाही. मला काही सांगू नका, इनवणे करू नका, काय नका. तुम्हाला हात जोडून विनंती मीच करतो की तुम्ही मला तुमचं संपूर्ण नाव सांगा.
बर दहा मिनिटं थांबा, मी माझ्या माणसाला बोलवून घेतो.
घ्या काय असेल ते घ्या बोलून, तुम्ही माणसाला घ्या, कुणाला बी घ्या बोलून.
राव पण साहेब असं करू नका राव.
पोलीस केस करेन तुम्ही जर पैसे भरले नाही तर मी.
अयो पोलीस लय मारते ते राव, मागच्या वेळेस मारले राव मला.
हा
थांबा पाच मिनिटं. अरे आता काय करणार बाबा, ही बेकारी हाताने करून घेतली राव साहेब, कधी टाकत नाही, हाताने टाकला होता.
हे बघा बाळासाहेब, मास्टरची जास्त बोलू नका तुम्ही. मला काय असेल तुमचं नाव सांगा संपूर्ण.
अहो थांबा की पाच आलं. हॅलो हॅलो सुभाषराव, लय बेकारी झाली राव माझी, मी मरेल बहुतेक थोड्या वेळात, तुम्ही पाच मिनिटात या राव, लय बेकारी झाली राव. मी आज काय जगत नाही राव, मला पोलिस न्यायला आले ते धरून तुम्ही घरी या पाटकिनी. अहो काहीच केलं नाही तुम्ही इथं आधी राव. रामभाऊ सगळे तुम्ही मला वाचवा राव, बेकारी हो का, लय अवघड झालं या ऐकणार तर साहेब मला चालवलंय. थांबा साहेब तुम्ही लगेच या. मी राव मी
बाळासाहेब तसं काय सांगू नका मला, तुम्ही विनवणी करू नका, तुमचं नाव सांगा मला संपूर्ण.
अहो नका राव, पाच मिनिटं राव साहेब.
मला तो विषय काय माहित नाही. अहो तुमच्या इथं वेळ घालून मला दिवसभर जायचंय, मला इकडे वसुली करत बसायचं, तुम्ही जर बरं दिवसा हे करत बसला तर काय करायचंय?
आले आले रामभाऊ मी पाच
हा
बा कुठे बाळासाहेब?
वाचिकचे राव, एका साहेब मला न्यायला आलेत राव.
पोलीस कुठे? अरे बाळासाहेब ते पोलीस आहेत, वायरमन आहेत की.
मी
लाईनमॅन आहेत हे.
अहो पण मी पाया पडतो, मला वाचवा राव. लाख रुपये मी पाया पडतो
अशा
हा
रामभाऊ.
बाळासाहेब काय करता तुम्ही हे?
हा बाळासाहेब थांबा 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 बाळासाहेब
आबा थांब.
बाबा बाबा उठ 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 उठ.
थांबा दोन मिनिटं थांबा.
काय झालंय काय साहेब?
रडू नका रडू नका रडू नका.
चोरी लाईटची असू ना तर कशाची बी असू, चोरी ही चोरी आहे.
चोरी बरोबर.
हा बघा, करावे तसे भरावे. आली का नाही तुझ्या पाया पडायची येळ?
हा.
चूक काय झालं माहिती का, मी पहिल्यांदाच राव टाकला आकडा. आज ती मिळून यायची होती म्हणून टाकला राव.
अरे राव बाळासाहेब रात्री आकडा टाकला होता, मग सकाळी उठल्यावर काढायचा ना.
अहो मला काय माहिती राव, इतक्या सकाळी सकाळी पाट्या पाट्या येते रे राव. मी महाराष्ट्रात अख्ख्या दोनच माणसं इतक्या लवकर आलं बघितली, एक राज्यपाल आणि नंतर वायरमॅन आलेलं बघ. मला वाचवा राव, माझे लय माझी बेकारी झाले राव. घरी एक तर बायको पण नाही पण, आणि पैसे तरी थोडं मागतात होय राव. लाख रुपये मी जन्मात तरी ऐकलत का राव?
नाही त्यांचं बी बरोबर आहे, आकडा टाकणं म्हणजे काय देणं कोणाचं आहे.
बरोबर आहे.
झाली चूक माझी राव.
बर
चोरी ही चोरी आहे आणि तुम्ही इथं माघारी घेता कामा नाही.
हा
याला मस्ती आहे ना, ह्याची
हा बरोबर आहे.
मी राव
जिरू द्या.
बरोबर आहे बाबा त्यांचं.
नाही नाही,
अहो बाळासाहेब
बाळासाहेब साठ
पडा पाया पडायची नाटकं करू नको.
बाळासाहेब
हा
बर थांबा. होय वायरमन, आता काय काय करावं लागेल?
सुभाष अण्णा हे बघा, हे आकडा आकडा बी बघा, एक दोन तीन बघा.
बघा
ठिगळं त्याचे काय पॅन्टीवर जेवढे ठिगळं नाही तेवढे जॉईंट आहे त्याला.
बघा अवस्था आकड्याची.
काय बाळासाहेब, हा सतराशे साठ ठिकाण वायर आला, एखादा चिटकून मेलं गेलं तर काय करायचं ह्याला?
कुणी मेलं बिलं तर कोण जिम्मेदार राहणार आला?
हा
हा हा काय पाया पडतो आणि येणार आहे का?
पाया पडतो पाटील राव.
मेलेला माणूस काय जिता होणार आहे का?
अरे
एखाद्याची नोकरी जायची राव तुमच्या पायात.
चोरी.
अरे लाईट चोरी ही फार मोठा गुन्हा आहे आणि ह्या गुन्ह्याला माफी तुम्ही करू नका.
हा असेल ती कारवाई करा.
चुकीला माफी नाही.
ऐका की आता ह्यांनी टा टाकला आकडा, चूक झाली रामभाऊ, आपल्याला काहीतरी आता मार्ग काढावा लागेल.
मार्ग काय नाही, ह्याला आज्ञा ह्याची जरू द्या. अहो ह्या असली लोक नालायकपणा करतात ना, त्याच्यामुळे गावामध्ये सारखे ढिपे उडतात. असली लोक नालायक सारखे वागतात ना, त्याच्यामुळे गावाला नीट लाईट मिळाना.
हा
आणि तुम्ही सांगताय राव, द्या सोडून सुभाषराव, काय वाटलं पाहिजे तुम्हाला?
परत
अजिबात सोडू नका.
हा?
रामभाऊराव तुम्ही माणसाला तसं आयुष्यभर ऐकेल राव, पण एवढ्यात न वाचवा, परत कधीच टाकत नाही.
नाही नाही नाही, घे ना मग जिरून जाय ना सुभाषराव.
एक नंबर माणूस, एक नंबर माणूस आहे आमच्या गावात
हा हा,
अहो पहिल्यांदाच टाकला आकडा.
रामभाऊ.
होय बरं वायरमन, आता काय म्हणजे काय करावं लागेल?
लाख रुपये दंड करणार आहे मी.
अयो मला जगायचं नाही,
हा बरू द्या बरू द्या.
अरे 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 अरे
मला जगायचं नाही.
थांबा थांबा बाळासाहेब थांबा थांबा
सोडा सुभाषराव, सोडा सोडा.
अरे असं काय करता तुम्ही त्या?
पाटील थांबा.
थांबा
अरे चोरी करून दंड होण्यापेक्षा लाख रुपये दंड भरण्यापेक्षा मेल्या नाही वय चांगला.
हा
दे त्याला, दे
हा मरू
अहो आपण आता
त्याला.
द्या मरू द्या.
तिथे
थांबा राव.
भाऊ
रामभाऊराव.
मार मार मार.
राहून द्या.
मार.
अहो काय झालंय बरं का वायरमन, एक तर ते दहा रुपयाला सुद्धा पैसे मागून दहा रुपये या आणि त्या दंड कसा भरेल हो एवढा?
हा
सुभाषराव आव का ही दंड भरण्यापेक्षा त्याच्या ऐपत नसण्यापेक्षा ते धडकून मेलेलं चांगलं ना.
कसं का बारा ना?
बायका पोरं तरी सुखाने जगतेली. आम्ही म्हणणार नाही तुम्हाला त्याला एक लाख रुपये दंड करा, त्याकडे पैसे बी भराय नाही, पण काहीतरी दंड करा आणि त्याला उचला.
बहुतेक रामभाऊराव मला वाचवा राव. हे काय साहेब तडजोड तर म्हणलं होतं अंगावर चौथोड देत राव, असं झालं तर मला सांगायचं नाही.
अ- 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 अरे अरे बाळासाहेब काय करायला लागला तू?
बाळासाहेब
नको
नाही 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 नाही.
पाटील गप्पा, काय होत नाही त्याला. हान या या
मला
अहो, असं कसं करताय?
या.
दयामाया आहे का नाही? अबा, रामभाऊ तुम्ही गावची इज्जत इशिरा
मला वाचवा
आम्ही आम्ही
सांगताय.
मला.
मिटावतो मिटावतो, थांबा तुम्ही, आम्ही मिटावतो.
माझे अं, साखर वाढली राव, बीपीचा त्रास आहे मला.
बर
बरं का साहेब, आता काय चुकून टाकलाय त्याने आकडा म्हणतोय, त्याला जाऊ द्या, एवढा वेळ माफ करा.
सुभाषराव बाजू नका ओढ, जाऊ दे त्याला.
ते वेळ आला असाच गोड गोड बोलतो दरबारीला.
हा
मला माफ काय करता येणार नाही. काय असेल ते तरी तडजोड करावंच लागेल तुम्हाला.
म्हणजे दंड भरावा लागेल म्हणता का?
हो, दंड भरावा लागेलच.
बरं एक काम करा, काय जे काय दंड असेल ना तर मी तिथं ऑफिसला दंड येऊन भरीन.
हे बघा सुभाष अण्णा, तुमच्या शब्दावर हे करून काय असेल ते दंडाचं तुमच्या मार्फत तुम्हाला भरावं लागेल.
सुभाषराव कसं आहे वायरमॅन साहेब, मी जसा
तुमच्या शब्दामार्फत मी माघार घेऊ शकतोय.
बर बर बर
मी जसा गावातला आमच्या प्रतिष्ठित नागरिक आहे तसं सुभाषराव पण आहे, त्यांचं ऐका जरा आणि काय तडजोड करा, किरकोळ दंडही करा, पण सोडू नका.
हो, आम्ही दंड भरतो. हा
हा.
नाही द्या, एवढ्या वेळ एवढ्या वेळ ऐका माझं
आम्ही दंड भरतो.
एक नंबर माणसं देवासारखी भेटली का मी पाया पडतो सगळ्याचे. एकदा
अरे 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 अरे.
बस.
उपकार झाला तुमचा माझ्या.
नाही नाही आता हिथनं पुढं अशी चोरून लाईट वापरू नका, मीटर घ्या.
ना आता देवा लावीन पण आकडा नाही. चोरून लाईट वीज महामंडळाचा इतका हिसका असतो, मला काय माहिती म्हणून मी
आणि हे बघ शेवटी तुला माझ्या पाया पडावंच लागलं ना.
हा?
अरे बोले तैसा चाले त्याची वंदावे पाहुले.
रामभाऊ अहो काय आता केलाय त्याने,
आता यानं माफी मागितले, चुकलं म्हणतोय ना, आता मिटवून घ्या ना.
गुन्हा केलाय, आपल्यालाच मिटवतं घ्यावं लागेल.
हा अहो गावची इज्जत कशाने शिरा टांगता रामभाऊ?
नाही नाही आहे ना समजदार, असं म्हणते
तुम्ही समजदार माणसं आहे. मग घ्या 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 पदरात घ्या चूक.
बर का,
मी समजदार आहे ना.
हा
एवढा वेळ माफ करा, काय असेल ते दंड मी येऊन भरेल तिथं.
हा हा हा
चालतंय सुभाष अण्णा, तुमच्या शब्दावर घेतो मी काय, पण तर जर तुम्हाला दंड भरावा लागेल.
हा भरतो मी, भरतो भरतो दंड
हो हो बरोबर बरोबर.
बर माझे वायर द्या की तेवढे राव.
हे बघा, उलट कारभार आमच्यावरच.
मी बघतो.
वायर तुम्ही घेऊन जा, कशाला तुला वायर पाहिजे?
थांबा, शांत बसा की तुम्ही.
एक तर चोर तो चोर आणि वरशीर चोर, वायर बी पाहिजे, गुंडाळा वायर.
आव आव माझ
बाळासाहेब
हा
हो
बाळासाहेब मी मी बघ.
चला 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 चला.
काम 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 वाळाय टाकाय, कापड वाळाय टाकाय व्हायला राव.
सुभाषराव मागं घाल नका, चला काय असेल ते चला.
वायर साहेब द्या. होय होय वायरमॅन, ए वायरमॅन, का गावात दुसरा आकडा दिसलं नाही जोय? हा कुणाचं म्हणजे मी दाखवतो तुम्हाला कुणाचं आहे ते.
दाखवा, चला दाखवा
दाखवू का? चला.
घराघरातून पुढारी झाला करून समद्या उचापती, घराघरातून पुढारी झाला करून समद्या उचापती.
दाखवा.
हे चांडाळ चौकडीच्या करामती, हे चांडाळ चौकडीच्या करामती.
या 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 टाका इथं. आता आमच्या तिथं बसला बोकांडी, आता ह्यांच्या बसा बोकांडी. या टाका इथं आधी तुम्ही टाका. आता मेन माणसाचा आकडा जेवले नाकाने वांगी सुटतो ना, तुम्हाला दम देत होता. या चला बघ.
रा- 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 राहू दे.
थांबा सुभाषराव तुम्ही.
काढू द्या की.
रामभाऊचा रामभाऊचा आकडा इथं इथं वडा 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 आता कुठं वडा वडा वडा
अरे
वायरमॅन
वडा
लाईट गेली.
आमचीच घरात दिसतात बरे तुम्हाला होय हा?
वडा वड वडा वडा
बाई, या पलीकडून वळ. कर तुझा तुकडा कर एक.
वडा काय रे पाहू द्या.
अय, रामभाऊ, ही तुमच्याकडनं अपेक्षा नव्हती बरं का.
हा.
गावात आजकडे पंचाकडे चाळीस एकराची भाषा करताय आणि तुमच्या त्यांनी साधं लाईटचं मीटर घेता आलं नाही राव.
आता- बर वायर वापरून वापरून प- प- चाळीस एकराचा बागायदार होता, पाच एकराला त्याला सगळे जॉईंट देऊन ठेवले ते. हा आमचंच नुसतं लगेच तिथं नुसतं न- जैशी करणी वैशी भरणी. आता मला वायरमॅन साहेब सांगा, ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
होणार होणार.
कधी मग? नाही ना, आता झाली पाहिजे लगेच. तसं कसं आता झाली पाहिजे.
अहो, आत्ताच्या आत्ता कारवाई करतो, तुम्ही नका टेन्शन
नाही ना, मी कशाला ऐकतोय तवा. अरे वा, लय मागाशी नाकाने मागे ठेवला दादा.
रामभाऊ.
बाळासाहेब, जाऊ दे राव, झाली चुकी एवढ्या बार.
सुभाषराव, काहीतरी मिस्टेक होती, हे कृत्य मी केलेलंच नाही आणि तसा आकडा तर मी टाकणार नाही.
बरं.
चुकून गाड्याने हे गाणं काय भानगडे?
हो, मग ती गाडी म्हणला मोटर चालू करत तोरला तुमच्या इथं आकडा जोड द्या म्हणला.
अरे तुम्हाला कळत नाही वय? अरे नाही, त्यांच्या समोर माझी आबरू जाती ना.
मीटर मधनं घ्यायची होती ना, चोरून कशाला लाईट? बर चुलता तर मागाशी नाही नाकाने वांगी सोडत होता. वायर वायर लाईट चोरणं गुन्हा आहे आमक.
अरे कशाला रे नाही त्या माणसांपुढे मला खाली बघायची वेळ आणता?
चुकलं चुकलं अहो, काय का
कशासाठी रे?
थकीत बिल ठेवायची सगळं माझ्या गाड्या पैसे पाठवून देतो, लगेच ऑनलाईन ट्रान्सफर करतो. भरायची ना बिल, नाकाने मागे कशाला?
ए तुला आवाज वाढवू नको नाही तर गणा.
नुसतं हान म्हणावं.
हा गणा, काय हातात घेऊ नको.
हो गणा, दहा वर्ष तालीम केली आहे या पाट्या पुढं पण नाही तुझ्या चुलत्याला वाकावला तर नावाचा बाळासाहेब खाली बघ, डोळच काढीन.
ए. गणा मी आहे ना, काय हातात घेऊ नको.
हा, नादाचं काय रे?
अरे बाबा घडलं
खाली बघ, अजून बघतोय.
मी बा- रामभाऊ तुम्ही थांबा ना, इथं काय घडलंय काय?
काय घडलंय?
चोरी केली.
हा बघा, तो चोर आहे.
चोर आहे तुम्ही. कोण?
तो चोर आहे, पहिला चोर आहे.
दाखवा.
ए, तू काय राष्ट्र- सुभाषराव, तो काय राष्ट्रसंत आहे काय?
ए, अरे, हा, शांततेत घे की.
आता आकडा कुठे काढला?
कुठं?
आणि हे बघ, हे तूच केलं असतील.
पुरावा
तू कशाने नसाल केलं ही?
तुमच्या दारात राव कुत्र सुद्धा येत नाही, माणसं कशी येते?
मी तसा मुद्दाम- मी मुद्दाम बंदोबस्त काय?
हलकट माणूस आहे, एक नंबर.
मी कुत्र सुद्धा फिरकू देत नाही.
एक नंबर. हा.
शांततेत घ्या ना, कशाला ओरडताय का?
अहो रामभाऊ, तोंड आवडतं घ्या जरा. ही पेटलंय काय इजवायचं सोडलं आणि भडकवायला लागली ती.
गुन्हा दाखल. हो का? मी मी पाया पडतो रामभाऊ तुमच्या, तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो, सवसराव तुमच्या पाया पडतो. माझं वायरमॅन साहेबांचं संबंध आहेत. वायरमॅन साहेब, मला ह्यांच्याशी काय बोलायचं नाही, गुन्हा दाखल करा.
ते सर कायद्याने गुन्हा करतो.
करा.
बाळासाहेब मी राव आम्ही तुमच्या पाया पडतो बाळासाहेबराव.
बाळासाहेब.
गुन्हा दाखल करा.
मला तुमचे नाव सांगा.
ओ वायरमॅन, अहो तुमचे काय सगळ्या इलेक्ट्रिक बोर्डाच्या अंडी पिल्ली चालतात ना, ते रामभाऊला सगळं माहिती आहे. माझ्या गुन्हा दाखल करायची भाषा करता काय? तुमच्या माहितीसाठी सांगतो, अख्ख्या गावाच्या माहितीसाठी सांगतो.
रामभाऊ तुम्ही आमचं
माझ्याकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती, गावठाणात पुरा करून त्यांनी पस्तीस एकर विकली, त्यांची ही बी अवलाद आहे.
रामभाऊ
राहिलेली पाच एकर फुकील, पण नाराज पुरा करेन कोणी लढा मग.
हा हॅलो हॅलो, हा अनिल तावरे पाटील पत्रकार, दैनिक
हा रामभाऊ म्हणतात रामभाऊ. हा
पत्रकार काय बाळासाहेब कळतं का नाही राव तुम्हाला?
पुढारी, या इथं चोरी झाली गावात मोठी. इथं या, इथं रामभाऊच्या दारात इथं या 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 पटकन.
ए अरे
चोर मोठ्या पा आटील चोर आहेत, या तुम्ही.
अरे
आटील गुन्हेगार आहेत मोठा, आहेत सगळे आहेत, या.
<laughs> पत्रकारांना लावलायस काय?
हो,
अरे सगळं पत्रकार माझ्या ओळखीचे आहेत. अरे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळे पत्रकार ओळखीचे आहेत. <laughs> पण बाळासाहेब काय कसं आहे बाळासाहेब?
गुन्हा दाखल करायला सुद्धा मा
अरे नको या भानगडीत, अरे तुझ्या पाया पडतो लागा. पडू चल,
पाय पाय रामभाऊ, मी काय पाया पडायला देव आहे का?
अरे भाऊ राहू दे म्हणजे तर कशाला उराला वळा लावतोय?
हे करायचं नाही, मी काय देव आहे का पाया पडाय?
आपले संबंध आहे.
तुम्ही जा, तुम्ही लांब थांबाव. मला कसं आहे, असल्या चोरट्या माणसाच्या संगतीत राहू वाटत नाही.
नाही नाही, ए मग तू काय राष्ट्रसंत आहे काय?
तुम्ही लांब थांबा. काय
आमचं आम्ही बघून घेऊ, आमच्या गावात कोणी मध्यस्थी करायचं नाही, आमचं आम्ही बघू.
वायरमॅन साहेब, तुम्हाला तर
हा
रामभाऊ एक तर चोरी तर करताय आणि वरून अजून बोलताय रे बाबा,
चोरी घाऊन
बघतो ना मग, आम्हाला बी
तुम्हाला,
हे कुठला
सगळं
अरे बाबा
नियम झाला?
ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या उरे.
बाबा, सरकारी केस,
थांबा
हे चुके कायद्याने चोरी केली गुन्हा तुमच्यावर
सरकारी केस कशी,
रामभाऊ.
होणार आणि नाही जर तुम्ही वसूल करणार तर तुमच्यावर पोलीस केस करणार.
साहेब साहेब साहेब, ओ साहेब, गैरसमज करू नका. थांबा थांबा, मी मी माफ.
हे बघा सुभाष यांना आतापर्यंत ठीक होतं, पण हे रामभाऊ जर माझ्याकडे बोट करून दाखवत असेल तर पोलीस
हे बघा ओ
अहो ऐकून तर घ्या
केस केल्याशिवाय राहणार नाही मी.
साहेब, पाया पडतो मी.
त्यांचं, ऐकून तर घ्या राव.
रामभाऊ
सरकारी माणसाला उलट बोलले, अरे बापरे,
थांबा राव. रामभाऊ रामभाऊ, शासकीय कामात अडथळा आणला तर गुन्हा होतो. तुम्ही तर थोडं शांत बसा की तुम्ही राव.
गुन्हा दाखल करा तुम्ही.
ए गाना गबास काय हातात घेऊ नको.
साहेब त्यांच्या वतीने मी माफी मागतो.
अहो करा. नाही नाही, माफी चालतोय साहेब, सरकारी माणसाला उलट बोलले ते, अरे बापरे बापरे बापरे, गुन्हा दाखल झाला पाहिजे साहेब.
बाळासाहेब गप बसा की राव तुम्ही.
बाळासाहेब हे बघा काय असेल ते रितसर मी करतो, फक्त मला थोडा टाइम द्या.
आले आले पत्रकार, पत्रकार आले, पत्रकार आले, वा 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 वा, या बघा बघा काय काय परिस्थिती गावात, अराजकता माजल. हे चोर आहे चोर, ह्यांनी चोरी केली.
नमस्ते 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 पत्रकार, welcome welcome.
मी मी तुम्हाला नाही नाही, कोणाच्या हातात हात देत नाही ते, लांब ना लांब ना, ती पत्रकार असतात चोऱ्या.
नमस्ते. काय हे गावगाड्याचा थोडासा विषय होता, काय लय मोठा विषय ना हा.
पत्रकार साहेब हे बघा, हे तर चोऱ्या वायर, ही चोर आहेत सगळे, चोरून लाईट.
राव मी आहे मग मी.
तुम्ही नाही, हे नाही, हे नाहीत, यांनी यांच्या मार्गदर्शन
नाही एकदा गावली होती की पोटरिवली पोटरिवली गावली होती.
नव्हती गावली, नव्हती गावली. हो का, ही सगळी चोर पकडल्यात ह्यांनी, ह्यांनी. आता इथं कारवाई झाली पाहिजे. एका बल असला की एक लाख रुपये एक जणाला गावात दंड सांगितलं आता. हे ह्यांची नावं जाबा. ए रामभाऊ, एक नंबर आखाडा ह्यांच्या घरात, म्हशी गुरांच्या कडबा कुठे आहे.